न्यू मॉडेल अनलॉक.
दोन हजार पच्चीस का बाबा.
गोचा बाबा काय म्हणते?
अरे एवढं अमीर. अरे तेजस, तू आहे का?
जीतू बाबा आहे का तू?
नाही, गरीब जितोय मी.
मैं गरीब हूँ.
गरीब अवस्था रोज असते.
तसं नाही रे.
अरे काय म्हणते तेजस, काय चालू आहे? तर ड्युटी व्युटी लागली वाटते, तर पैसा वैसा कमवून राहिला तू.
अरे ते एक सिक्रेट आहे.
अरे सांगणार मले पण, माझी हालत पाय किती खराब आहे.
अच्छा अच्छा सांगतो. मी एक बाबाकडे गेलतो, त्याच कारण झालं सगळं हे.
हो का? मले घेऊन जाल ना त्याच्याकडं?
चल बस, तुला बी घेऊन जातो बाबा.
मैं मैं बाबा टिल्लू, टिल्लू नाम मेरा, बाबा टिल्लू, बीटेक फ्रॉम कानपुर.
मला माहित आहे तुम्ही गरिबीनं परेशान आहे. माझ्याकडे आले, आता सर्व ठीक होऊन जाईल.
अरे बाबा, तुम्हाला कसं का माहित?
अबे गोचा बाबा म्हणते मला सर्व, असंच नाही म्हणत.
अरे बाबा.
म्हणलं होतं ना बाबा बहुत पोचलेला आहे. गोचा बाबा.
बाबा, मी बहुत गरिबीमध्ये आहो, का करू का नाही समजत नाही मला.
अरे तू कशाला टेन्शन घेते? तुले असा मंत्र देईन का एका मंत्रामध्ये तू अमीर.
इक्कीस दिन में पैसा डबल.
हो खरंच, मी पण यांच्याकडे येऊन अमीर झालो. बघ माझ्याकडे.
अरे बाबा, पण मला का करावं लागेल त्याच्यासाठी?
काही नाही, तुले सांगतो, तू एवढा अमीर होशील का तू आम्हाला विसरून जाशील, एवढा अमीर होशील.
हो.
अरे पण बाबा, मला करा का लागणार ते तर सांगा.
काहीच नाही करावं लागत तुले, फक्त एक हवन करावं लागते तू या नावाचं. त्याच्यानं का होईल? त्याच्यानं होईल का तुझ्या कुंडलीमध्ये जे गरिबी आहे ते हटून जाईल.
अरे करा ना तर मग आत्ताच.
अरे ते करासाठी पण फीज लागते ना.
दहा हजार रुपये लागते. दहा हजारात सर्व ठीक होऊन जाते ते, सर्व ठीक.
अरे बाबा, माझ्याकडे एवढे पैसे असते तर मी तुमच्याकडे कायले आलो असतो.
अरे तुला माझ्यासारखं व्हायचं असेल तर तेवढं तर करावं लागेल.
अरे यार, पहिलंच मी रस्त्यावर आहो, एवढे पैसे कुठून आणू मी?
ठीक आहे, ठीक आहे. पुन्हा एक प्लॅन आहे आपल्याकडं.
कोणता बाबा, सांगा ना, सांगा ना.
अजून एक प्लॅन आहे आपल्याकडे, पण सिक्रेट आहे, कोणाला सांगू नको. प्लॅन आपण तोच यूज केलाय.
हो भाऊ, पेमेंट मेथड बी थोडी चेंज आहे.
कसं का का करावं लागणार?
किडनीने पण पेमेंट होती इथं.
हा, म्हणजे तू बिन किडनी विकूनच अमीर झालाय वाटते. अबे, याच्यापेक्षा तुम्ही गरीबच ठीक आहे.
तर हॅलो मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.
बाबा लेटेस्ट मॉडेल.
दोन हजार पंचवीस.
New model unlock.